हम्म, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय रोज शिकविते असा संस्काराचा धडा, माय घरात भरते जशी आयुष्याची शाळा, माय जोडते मानस, माय पेरते जिव्हाळा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, बाळ अंगाला जखमा तिच्या काळजाला तडा, तिच्या काळजाला तडा, माय महदंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माय महदंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माय लक्ष्मीनी अहिल्या, माय सावित्री रमाई, माय कल्पना सुनीता, माय कल्पना सुनीता, माय होय इंदिराई, माय शिवाची जिजाऊ देई स्वराज्याचा लढा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, संस्काराचा धडा.